Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रामनवमीच्या प्रित्यर्थ आज आपण एक स्वीट डिश बनवतोय, पण या डिशमध्ये जास्त आपण साखरेचा वापर नाही करणार आहे आणि फ्रूटपासून तयार होणारी ही रेसिपी आहे. झटपट बनते आणि अतिशय healthy रेसिपी आहे. या रेसिपीसाठी आपण आता डाळिंबाचे दाणे सोलून घेतलेले आहेत आणि आपण आता जिरे भाजून घेणार आहोत. भाजलेल्या जिऱ्यांमुळे आपण जे डाळिंबाचं रायतं तयार करणार आहे त्याला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. त्यासाठी आपण 2 चमचे जिरे घेतलेत आणि ते एक छान खरपूस असे मस्त भाजून घ्यायचे. आता जिरे आपले छान तडतडलेत, त्यात आपण खलबत्त्यामध्ये छान असे कुटून घेऊया. जाडसरच आपल्याला पावडर पाहिजे. जिऱ्याची आपली छान पावडर तयार झालेली आहे. आता चवीसाठी आपण चिमूटभर लाल तिखट घालायचं आहे आणि चिमूटभरच आपण रॉक सॉल्ट घालतोय आणि 1 चमचा साखर घालायची आहे. दही किती तुमचं आंबट आणि गोड आहे त्या हिशोबानं आपण साखर घालायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि अशा पद्धतीने 1 वाटी आपण डाळिंबाचे दाणे आपण रायत्यासाठी वापरणार आहोत. हे डाळिंबाचे दाणे तुमच्या चॉईसवर आहे, तुम्ही किती पण वापरू शकता. आता मस्त दही आणि डाळिंबाचे दाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. डाळिंब हे फळ कोणाला खायला आवडत नाही, फक्त सोलायचा मात्र प्रत्येकाला कंटाळा असतो. रेडीमेड दाणे वाटीभर समोर ठेवले तर एका मिनिटामध्ये सर्व दाणे फस्त करून टाकतात. अशा पद्धतीचे हे डाळिंब हे फळ आहे. तयार फळ मिळाली खायला तर प्रत्येकालाच हे फळ आवडतं, पण फक्त सोलायचं कोणी असा मोठा प्रश्न घरामध्ये असतो. अशा पद्धतीनं आता आपलं रायतं रेडी आहे. हे रायतं तुम्ही प्रत्येक सीझनमध्ये खाऊ शकता आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंड दही आणि त्याच्यामध्ये असं डाळिंबाचे दाणे आणि कोथिंबीर, जिरे हे सर्व घातलेलं आहे. त्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता तर कमी होतेच आणि दिवसभर आपल्याला जो थकवा जाणवतो तो डाळिंबाने दूर होतो. डाळिंब खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातलं रक्त वाढतं आणि हे फळ अतिशय हेल्दी फळ आहे. त्यामुळे अशा पद्धतीची वेगवेगळी फळं रायत्याच्या रूपाने सर्वांच्याच पोटामध्ये जातात. जबरदस्त आपली डिश तयार झालेली आहे. मग आवडली का तुम्हाला डाळिंबाच्या रायत्याची डिश? ही डिश तुम्ही देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी झटपट तयार करू शकता आणि कमी वेळेमध्ये कमी आणि विदाऊट शुगरसुद्धा रेसिपी बनवता येते. रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.